नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला शेवग्याची शेंग घालून पालकची भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2 जुड्या पालक घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून आणि बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले आहे. मी म्हणजे पालेभाज्या जेव्हा करते कांदा घालून तेव्हा माझं कांद्याचं प्रमाण थोडं जास्त असतं, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा कमी जास्त करू शकता. तर इथे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. इथे हिरव्या मिरच्या आहेत 5-6, ह्या कमी तिखट आहेत म्हणून जास्त घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट पण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, 3-4 कढीपत्त्याची पानं आणि इथे 2 शेवग्याच्या शेंगा मी अशा सोलून आणि तुकडे करून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमच्यापेक्षा थोडं कमी जिरं आणि 2-3 चिमूट हिंग आणि फोडणीसाठी आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल लागणार आहे. तेल गरम झालं आहे, आता ह्यामध्ये मी जिरं, हिंग, मिरची आणि लसूण कढीपत्ता घालते. लसूण थोडा आपल्याला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण आता परतून झाला, तर ह्यामध्ये मी कांदा घालते आणि कांदा पण थोडा हलकासा मऊ करून घ्यायचा आहे, खूप जास्त आपल्याला ब्राऊन नाही करायचा आहे. मी पालेभाजीमध्ये कांदा घालते तेव्हा प्रत्येक वेळेस सांगते की पालेभाज्यांमध्ये कांदा जेव्हा आपण घालतो तेव्हा तो खूप जास्त ब्राऊन नाही करायचा, तर थोडासा मऊ करायचा, म्हणजे तो असा दिसला पाहिजे पालेभाजीमध्ये. हा बघा, कांदा हलकासा मऊ झालाय. आता आपण मसाले घालणार आहोत त्यामध्ये. हळद आणि गरम मसाला. मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये मी पालक घालते. पालक आधी एवढीच मी घालून मिक्स करते, म्हणजे ती क्वांटिटी एकदा मिक्स झाल्यानंतर कमी होते, मग दुसरी पालक घालू. आता राहिलेली सर्व पालक मी घालते, मिक्स करून घेते. ही बघा पालक आता मिक्स करून किती झाली आहे. सर्व पालक मी कढईमध्ये घातली आहे. आता आपण ह्या ज्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या त्या घालणार आहोत आणि मीठ घालणार आहोत. मीठ थोडंच घालायचं आहे, कारण की पालक पण नंतर शिजल्यानंतर थोडी कमी होते, मग आपल्याला टेस्ट करून नंतर घालता येतो पुन्हा. आता मिक्स करते चांगलं.
पालक आणि शेंगा मस्त मिक्स करून घेतल्यात आणि किती पाणी सुटले बघा यालाच. पालकला पाणी सुटतो ना, तर आता लो फ्लेम करायचे आणि झाकण ठेवून आपल्याला शेंगा शिजेपर्यंत थांबायचं आहे. चला तर 8 ते 10 मिनटं होत आली आहेत. मी मध्ये एकदा मिक्स करून घेतलं होतं. आता बघूया शेंगा शिजल्यात का. पालक शिजायला काही खूप जास्त वेळ नाही लागत. हे बघा शेंगा पण मऊ झाल्यात. आता मी अगदी 2 मिनटं झाकण न ठेवता थोडीशी भाजी कोरडी करून घेते आणि मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. मस्त एकदम हेल्दी कॉम्बिनेशन आपलं हे तयार झालं आहे, शेवग्याची शेंग घालून पालकची भाजी. ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खा, खूप टेस्टी लागते आणि पौष्टिक पण आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.